नमस्कार, लाईव्ह महाराष्ट्राच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी सुपरफास्ट.
नमस्कार, माझं नाव रमेश कडोबाळ कदम, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी 2.5 एकरमध्ये आज आले पीक घेतलेलं आहे. याच्यात आंतरपीक म्हणून मिरची घेतलेली आहे. तसेच
किती वर्षापासून तुम्ही शेती करताय?
मी गेले 10 वर्षापासून शेती करतो, पण हे आले पीक मी 3 वर्षापासून घेऊन राहिलो. मी 1500 रुपयाने सुरुवातीला बेणं घेतलं, 1500 रुपये क्विंटलनी.
हां. बर.
त्याच्यात मला चांगला प्रॉफिट लावला, 1 एकर लावलं, त्याच्यात मला 9 लाख रुपये भेटले 1 एकरमध्ये.
बर.
नंतर मी एक 30 क्विंटल बेणं लावलं 3.5 एकरमध्ये.
हां.
त्यात अर्धा एकर तर थोडं खराब झालं होतं. 3 एकरमध्ये चांगलं मागच्या वर्षी उत्पन्न भेटलं.
बर.
त्यामुळे परत आता ह्या वर्षी 2.5 एकर लावलं, त्याच्यात आंतरपीक म्हणून मिरची घेतली मी.
तुम्ही हे आंतरपीक घेण्यासाठी कधी सुरुवात केलेली आहे?
मी आंतरपीक आहे ना, पहिले सुरुवातीला आहे ना 6 जूनला अद्रकची लागवड केली. त्याच्यानंतर मग एक 8 दिवसांनी मिरची लागवड केली त्यात.
आता याची जी आंतरपिकांची काळजी तुम्ही कसं घेता? काय काय खतं वगैरे काय काय औषधी टाकतात त्याला? कसं त्याची तयारी केलेली आहे? किती मजूर असतात?
नाही, सुरुवातीला याला एक 10 लेबर लावले आणि त्यांनी एक 3 दिवसात हे लागवड करून पूर्ण झाली.
हां. बर.
हां, नंतर मग एक घरच्या घरीच आपले मिरची लावून दिली त्याच्यामध्ये.
बर.
हां,
साधारण किती कालावधी लागला तुम्हाला उत्पन्न घ्यायला हे?
याला आता ही 6 महिन्याची अद्रक आहे.
बर. आणि मग जेव्हा ही अद्रक पूर्ण होते त्यावेळेला मग तुम्ही हा माल कुठे घेऊन जाता विकायला?
ज्या वेळेस ही पूर्ण होईल हे जागे हे शक्यतो आम्ही बियाण्यासाठीच प्लॉट जाते आपले.
बर.
हां, कारण कुठं सड नाही काही नाही, त्याच्यामुळं बियाण्यासाठी याला जास्त मागणी असते.
बर. अच्छा. मग उत्पादन तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीला देता का नाही?
नाही, सध्या तर गरजच पडली नाही. 3 वर्षापासून आपलं बियाण्यासाठीच प्लॉट चाललंय, त्याच्यामुळं काही गरजच पडली नाही तशी.
अच्छा. तर तुम्हाला बियाणाला जास्त मागणी आहे का?
बियाणाला जास्त मागणी.
बर. काय सांगाल जर शेतकऱ्यांना आलं पीक घ्यायचं असेल त्यांनी काय करावं?
नाही, आलं पीक आहे ना खूप छान आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. थोडं सडीचा प्रॉब्लेम येतो, पण व्यवस्थित नियोजन जर केलं तर सडला कंट्रोल करू शकतो आपण.
हां. बर. तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना काय आव्हान कराल आता?
मला तर आले पिकातून भरपूर फायदा झालेला आहे, त्याच्यामुळं सर्व शेतकरी करू शकता असं काही नाही.
हां. किती उत्पन्न तुम्हाला मिळालेलं असेल?
मला पहिल्या वर्षी लावली, 1 एकर लावली होती, त्याच्यामध्ये 9 लाख भेटले. मागच्या वर्षी लावली होती, त्याच्यामध्ये 65 लाख रुपयाचं उत्पन्न आलं 2.5 एकरमध्ये. 11,500 माझा पूर्ण बियाणाला प्लॉट गेला.
हां.
आणि आता त्यातच त्या 65 लाखामध्ये मी जमीन घेऊन याच्यात परत आले लावले एक 2.5 एकर.
हां. बर.
त्याच्यामुळं मला तरी वाटतं आले शेती ही फायद्याची आहे.
आलं पीक पण घेतलं आणि आंतरपिकामध्ये मिरच्या सुद्धा लावलेल्या आहेत.
हो, आंतरपिकामध्ये मिरच्या लावलेल्या आहे.
याच्यातून किती उत्पादन मिळालं?
ह्या वर्षी मिरचीला रेट चांगले होते.
बर.
हां, 70-80 असे जागेवरून जात होती ठोक मिरची.
काय काय भाव होती मिरची? मला वाटतं ही गावरान आणि काळ्या पाठीची मिरची.
गावरान काळ्या पाटीत मिरची आहे.
त्याला मागणी जास्त आहे.
त्याला मागणी जास्त आहे. त्याच्यामुळं मला मिरचीचा भरपूर फायदा झाला. म्हणजे मंजुरी बिंजुरी या आले पिकाची आहे ना वरचीवर निघली.
शेतकऱ्याला काय सांगाल?
शेतकऱ्यांना सांगणं एकच आहे की हो, तुम्ही आले पिकाकडे वळा थोडं. हां,
नक्कीच त्यांचा फायदा होईल.
नक्की त्यांचा फायदा होईल.
मंडळी नमस्कार, मी क्षितिश दाते. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र 24x7, खबर महत्वाची प्रत्येक घडामोडीची.
ताज्या बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा live Maharashtra 24x7, खबर महत्त्वाची प्रत्येक घडामोडींची. आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिजिट द्या www.livemaharashtra247.com या वेबसाईटला.